आणि त्याच्या पाठीमागं कारण सुद्धा आहे, कारण भगवंतांनी सांगितलेलंच आहे, मनुष्य जेव्हा आपल्या या जीवनामध्ये एखादं कार्य करतो, संकल्प करतो किंवा एखादा संस्कार करतो, तर त्याच्या पाठीमाग काही एक कारण असतो. विनाकारण तो आपल्या जीवनामध्ये कार्य, संकल्प किंवा संस्कार करू शकत नाही. आपण सुद्धा अडकणे परिवार, आपण या केंद्रात श्रद्धा ठेवून आपणही इथे परित्राणाचं आयोजन केलेलं आहे, तर त्याच्या पाठीमागे एक प्रमुख कारण आहे आणि ते कारण आहे आपल्याला जी कन्यारत्न प्राप्त झालेली आहे त्या कन्येचा वाढदिवस आहे. आता वाढदिवस हा मनुष्यानं आपल्या या जीवनामध्ये केलाच पाहिजे, परंतु त्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यानं काहीतरी बोध घेतला पाहिजे, त्यानं काहीतरी चिंतन केलं पाहिजे, त्यानं काहीतरी संकल्प केला पाहिजे. तर चिंतन, संकल्प आणि बोध ह्या गोष्टीचा सारासार विचार करून तो भगवंताचा अनुयायी आपल्या या जीवनामध्ये वाढदिवस साजरा करत असतो. भगवान बुद्धाच्या या धम्मामध्ये काल्पनिकतेला, अंधश्रद्धेला, कर्मकांडाला बिलकुल स्थान नाही. भगवान बुद्धाच्या धम्मामध्ये कर्म सिद्धांत शिकवलेला आहे. जसं तुमचं कर्म असेल त्या पद्धतीनं तुम्हाला त्याचं फळ मिळू शकतो. आणि मग मनुष्यानं आपल्या या जीवनामध्ये जर आपल्याला सुखद फळ पाहिजे असेल, सुखाची प्राप्ती करून घ्यायची असेल, तर आपल्याला सत्कर्म करावं लागेल. आणि ते सत्कर्म करण्याचे धडे भगवंताने आपल्याला या सद्धम्माच्या माध्यमातून दिलेले आहे. काय केलं असता सत्कर्म होतो आणि काय केलं असता आपलं पुण्य जीवन पुण्यानं भरून निघतो. तर भगवंत सांगतात, सत्कर्म म्हणजे दुसरं तिसरं काहीच नाही, शीलाचं आचरण करणे, त्याला विशुद्धी मार्गानं जीवन जगणे म्हणतात. तर ते शील आपण सर्वप्रथम समजून घेतलं पाहिजे. आणि भगवान बुद्धाचा कोणता उद्देश होता, कसा भगवंतांनी सांगितलं की ते शील कुठे आणि कशा पद्धतीने तुम्ही आचरण केलं पाहिजे, ह्या गोष्टी सुद्धा आपण समजून घेऊन त्या शीलाला आपण स्वीकारलं पाहिजे. शील हे मनुष्याच्या जीवनाचा आधार आहे. शील हे मनुष्याच्या जीवनामध्ये एक काठी आहे आणि शील माणसाचं एक रक्षण करणारं मोठं एक शस्त्र आहे. आणि म्हणून भगवंत सांगतात की सर्वप्रथम तू शीलवान हो. शील अनेक तऱ्हेचं शील सांगितलेलं आहे भगवंताने, जसं पंचशील आहे, अष्टशील आहे, दशशील आहे, अनेक प्रकारचं शील आहे. या आपल्या धावपळीच्या जीवनामध्ये, या आधुनिक युगामध्ये आपल्याला त्या शिलाचं किती शिलाचं आपल्याकडून पालन होतो हे पहिले आपल्याला त्याची निवड करावी लागेल. भगवंतांनी असं म्हटलं नाही की तुमच्या या धावपळीच्या जीवनामध्ये तुम्ही 10 शिलाचं पालन केलं पाहिजे, नाही. भगवंतांनी हेही सांगितलं नाही की या धावपळीच्या जीवनामध्ये तुम्हाला 8 शिलाचं पालन करावंच लागतो, नाही, असंही कधी म्हटलेलं नाही. भगवंत सांगतात की तुमच्या सोयीने तुम्हाला हा या संसारामध्ये तुम्हाला तुमचा प्रपंच चालवायचा असतो आणि तो योग्य रीतीने प्रपंच चालवून त्याच्यामधून तुम्ही शिलाची निवड केली पाहिजे. मग निवड 5 शील असो की त्याच्यामध्ये 2 शील असो, ते कोणतंही शील असो, त्या शिलाचं तुम्ही निवड केली पाहिजे आणि तेवढ्या शिलाचं तुम्ही जसं भगवंतांनी उल्लेख केलेला आहे, जसा त्याचा उपदेश केलेला आहे, त्या पद्धतीनं काटेकोरपणे जर तुम्ही त्या शिलाचं पालन केलं या धावपळीच्या जीवनामध्ये तरी भरपूर झालं. नाही तर आम्ही तर करतो शिलाचं पालन. शील पालन करण्याचे 3 नियम आहेत. एक श्रेष्ठ दर्जाचं शील आहे, एक मध्यम दर्जाचं शील आहे आणि एक कनिष्ठ दर्जाचं शील आहे. शील श्रेष्ठ दर्जाचं शीलाचं पालन आपण सतत करत असलो पाहिजे. जी व्यक्ती म्हणतो की मी शिलाचं पालन करतो आहे तर मला प्रसिद्धी मिळाली पाहिजे, या उद्देशासाठी जर तो शिलाचं आचरण करत असेल तर भगवंत म्हणतात ते कनिष्ठ दर्जाचं शील आहे, त्याच्यापासून तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला लाभही होऊ शकत नाही. आणि म्हणून मग मध्यम दर्जाचा शील आहे. मध्यम दर्जाचं शील असं होतो, या कनिष्ठ दर्जाच्या शिलाचा मनुष्याच्या जीवनामध्ये कोणत्याच प्रकारचा सुखद लाभ मनुष्याला मिळू शकत नाही. मध्यम दर्जाचं जे शील आहे तर त्या शिलाचा तो पालन करतो, कोणत्या अपेक्षेने तो पालन करतो? मला काहीतरी पुण्य प्राप्त झालं पाहिजे, माझं काहीतरी कल्याण झालं पाहिजे, ह्याकरता तो शिलाचं आचरण करतो. तर भगवंत म्हणतात हे मध्यम दर्जाचं शील झालं आणि त्याला फळ येतो, परंतु पुरेपूर त्याला फळ येत नाही, ते त्याच्यामध्ये काही अंशी त्रुटी राहत असतो. आणि म्हणून मध्यम दर्जाचं सुद्धा शील एक प्रकारचं कनिष्ठच आहे. आणि मग श्रेष्ठ दर्जाचं शील भगवंतांनी आचरण करण्यास सांगितलं. श्रेष्ठ दर्जाचं शील कोणतं आहे? भगवान बुद्धांनी सांगितलं जो शील मार्ग आहे तो शील मार्ग मी ग्रहण करत असतो आणि ग्रहण करून तो मनामध्ये विचार करतो की हे शील आचरण करणं हे माझं एकमेव कर्तव्य आहे.
अशी जी व्यक्ती म्हणतो ना आणि शिलाचं आचरण करतो तर त्याच्या इच्छेपलीकडे सुद्धा त्याला सुखद असा जीवनाचा लाभ प्राप्त होऊ शकतो. हे मनुष्याचं एकमेव कर्तव्य असलं पाहिजे, त्याला श्रेष्ठ दर्जाचं शील म्हणतात. आणि हे शील अशा पद्धतीने जो आचरण करत असेल ते शील त्याचा आधार बनू शकतो, ते शील त्याला दुःखातून बाहेर काढतो, ते शील सदा त्याला त्याच्या या प्रापंचिक जीवनामध्ये सुखाची प्राप्ती करून देत असतो. आणि म्हणून शिलाला खूप खूप महत्व आहे भगवान बुद्धाच्या धम्मामध्ये. आणि शिलाचं आचरण करणं म्हणजे सत्कर्म होतो. आणि त्या भगवंतांनी सांगितलं तुम्ही काही करा त्याला फळ येतो, त्याला फळ येत असतो. जसं तो नियम आहे, जसा बीज नियम आहे, बीज आपण जमिनीमध्ये टाकल्यानंतर ठराविक काळानंतर पुन्हा त्याला फळ आपल्याला भरपूर मिळतात त्या एका बीजाचे, कारण त्याच्यावर नैसर्गिक प्रक्रिया होत असतो. त्या बीज अंकुरतो, त्याचं रोप होतो, त्याचा वृक्ष होतो, त्याला फळं येतात आणि त्या फळाला भरपूर असे बीज येत असतात. याला काळ वेळ लागतो. हा नियम कोणीही मोडू शकत नाही. आणि जर तुम्ही गोड फळाचं बीज टाकलं तर निश्चित त्याला गोड फळ तुम्हाला चाखायला मिळतील. तुम्ही कडू फळाचं बीज जमिनीमध्ये टाकलं तर निश्चित तुम्हाला त्याचं कडू फळ चाखावं लागेल. हे सर्व आपल्या हातामध्ये आहे आणि तो बीज नियम आहे, तो बीज नियम आहे, त्या नियमाला कोणीही बदलू शकत नाही. असं कम्म नियम आहे मनुष्याच्या जीवनामध्ये. कम्म नियम सांगितलेला आहे. तुम्ही शिलाचं पालन जसं आहे तसं जर केलं ना, कितीही एक वाईट शक्ती तुमच्यावर प्रहार करत असेल तरी परंतु तुमच्या त्या कम्म नियमानुसार तुमचं सत्कर्म असल्यामुळे ती वाईट शक्ती तुमच्या जीवनामधून परतून जाईल आणि तुमचं चांगल्या प्रकारचं रक्षण होऊ शकतो. आणि म्हणून भगवंत म्हणतात की शिलाचं आचरण करणं अत्यंत आवश्यक आहे आपल्या या जीवनामध्ये. शिलाच माणसाला भावासारखं प्रेम करतो, शील माणसाला माणसाच्या इच्छा पूर्ण करतो आणि शीलच माणसाला इथे सुख आणि दुःख देतो. म्हणून आपण शीलाला सर्वप्रथम समजून घेतलं पाहिजे, जसं आहे तसं त्याचं आपण पालन करत असलो पाहिजे. आणि आपलं जीवन हे आपलं जीवन अल्प आयुष्य मनुष्य आहे, त्याचा जन्म होतो, बाल्यावस्था त्याची निघून जातो, तारुण्य येतो, तारुण्य निघून जातो, म्हातारपण येतो, म्हातारपण निघून जातो, मृत्यू येतो, त्याला घेऊन जातो. हे काही जास्त मोठं जीवन नाही मनुष्याचं, फार थोडं जीवन आहे. आणि या थोड्या जीवनामध्ये तुम्हाला त्या जीवनाचा आनंद घ्यायचा असेल, सुखद असा आनंद घ्यायचा असेल तर शील हे एक आधार आहे.
आणि त्या शिलाचा तुम्ही आधार घेऊन जीवन जगलो पाहिजे आणि आपलं जीवन इथलं सफल केलं पाहिजे. भगवंतांनी तर सांगितलं, शील तर इथे तुमचं रक्षण करतोच करतो, परंतु मनुष्य इथून निघून गेल्यानंतरही शील त्याचा पिच्छा सोडत नाही. तर ते शील त्याला परलोकामध्ये चांगल्या प्रकारची गती सुद्धा प्राप्त करून देतो. एवढं मोठं बल त्या शिलामध्ये आहे. आणि म्हणून शिलाचा आपण योग्य तऱ्हेने ते समजून घेऊन त्यानुसार आपण आचरण करत असलो पाहिजे. ही भगवान बुद्धाच्या धम्माची शिकवण आहे. प्रत्येक गोष्टीचं चक्र आहे. जसं बीजाचं चक्र आहे, कर्माचं सुद्धा चक्र आहे. एक कर्म तुम्ही केलं त्याचं फळ तुम्हाला त्या पद्धतीने मिळतो. सगळं विष हे संसार या आपण जे प्रपंचिक लोक आहोत या संसाररूपी चक्रामध्ये अडकलेलो आहोत आणि या चक्रातून आपल्याला सुखरूप बाहेर निघायचं आहे, आपलं जीवन आपल्याला सफल करायचं आहे, तर आपल्याला शिलाचा आधार घ्यावा लागेल. शिलाच्या माध्यमातून सत्कर्म करावं लागेल. आणि असा जो मनुष्य सत्कर्म करतो, सत्कर्म करत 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 मग त्याच्या जीवनामध्ये काही संस्काराचं सुद्धा तो आयोजन करतो. जसं आपण अडकणे परिवार, आपली जी कन्या आहे किती वर्ष झाली, किती वाढदिवस आहे? 5. तर तिचा तुम्ही ती 5 वर्षाची झालेली आहे, तिचा 5वा इथे तुम्ही वाढदिवस साजरा करणं चांगली गोष्ट आहे, आपण तो केला पाहिजे आणि केला पाहिजे, परंतु कसा केला पाहिजे त्याचे सुद्धा आपण आपल्या संस्कृतीप्रमाणे त्या संस्कार जो संस्कार करतो आपण त्याला आपण समजून घेणं महत्वाचं आहे. आपण भगवान बुद्धाचा धम्म 2500 वर्षापूर्वीचा धम्म आहे आणि त्या 2500 वर्षाच्या अगोदर आपला तो धम्म आपल्याला शोधून घ्यावा लागेल की आमचे अनुयायी भगवंताच्या काळामध्ये आणि भगवंत गेल्यानंतर तेही सुद्धा वाढदिवस साजरा करायचे, तर ते कसे साजरा करायचे? तर भगवान बुद्धाच्या धम्मामध्ये आपल्याला असं आढळून येईल, आता भगवंत होते तेव्हा भगवंताचं रूप नव्हतं, भगवंताची मूर्ती नव्हती, परंतु भगवंत गेल्यानंतर मग तिकडे 1400-1500 वर्षानंतर भगवान बुद्धाची मूर्ती निर्माण झाली. आणि तेव्हापासून जेव्हा जेव्हा मनुष्य कोणताही संस्कार करत असेल तर तिथे भगवान बुद्धाच्या मूर्ती म्हणजे त्या रूप तिथे ठेवत असतो आणि त्यानुसार त्याची पूजा करून तो संस्कार आयोजित करत असतो. तर आज आपल्यामध्ये भगवंत नाहीत, भगवंताचं एक आपल्याला एक सांकेतिक म्हणून ते रूप पाहायला मिळतो आणि त्या रूपाची आपण पूजा करत असतो. मग जेव्हा आपल्याकडे तो संस्कार करतो, जसं आपण वाढदिवस संस्कार करतो, तुमच्या त्या कन्येचा 5वा वाढदिवस, तर भगवंतांनी सर्वप्रथम पहिले सांगितलेलं आहे की मनुष्य जसा जन्माला येतो आणि त्याच्यावरून एक क्षण जरी निघून गेला ना तरी त्याच्या जीवनामधला एक क्षण निघून जात असतो. एका दिवसाचा जर झाला तर त्याच्या आयुष्यामधला एक दिवस निघून जात असतो. तो एक महिन्याचा झाला तर त्याच्या आयुष्यामधला एक महिना निघून जातो आणि येतो एक वर्षावर. एक वर्षानंतर आपण वाढदिवस साजरा करतो. वाढदिवस साजरा करणं चांगली गोष्ट आहे, कारण आपल्याला माहित आहे की आमची संतती एक वर्षाची झाली, ठीक आहे, चांगल्या पद्धतीने आपण तिची जोपासना केली आणि म्हणून ती एक वर्षाची झाली. असं करता करता मनुष्य जिवंत असेपर्यंत जेवढे वर्ष तो जिवंत राहील तेवढ्या वर्षाचा तो वाढदिवस असतो. आणि मग त्याच्यामध्ये समाजाचा फरक पडतो. जोपर्यंत ती व्यक्ती ना समज असतो तर ज्येष्ठ लोकांचं कर्तव्य आहे, ज्येष्ठ लोकांचं हे कर्तव्य आहे भगवान बुद्धाच्या रूपासमोर आपली जी संतती आहे ती ना समज आहे आणि ना समज असल्या कारणाने आम्ही तो वाढदिवस साजरा करत आहोत आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं आमच्या संततीचा लाभ झाला पाहिजे आणि आम्हालाही त्याचा लाभ मिळाला पाहिजे. अशा पद्धतीनं भगवंताच्या अनुयायी तो वाढदिवस साजरा करत असतात. सर्वप्रथम लहान मुलगी आणि मोठा झाल्यानंतर तो स्वतः विचार करत असतो, तो स्वतः विचार करतो, चिंतन मनन करतो, काही संकल्प करतो, तर त्याला दुसऱ्या व्यक्तीची गरज भासत नाही. परंतु लहान मुलांना ज्येष्ठ लोकांची गरज भासतो, कारण जे लहान मूल हे ना समज असतो त्याला ते समज, त्याचा जो समज असतो तो सुप्त अवस्थेमध्ये असतो, त्यालाही कालांतराने समज येत असतो. परंतु आजच्या घटकेला त्याला समज नसतो. म्हणून आपलं कर्तव्य काय आहे की भगवान बुद्धाच्या समोर आपण जे माता पिता असो किंवा आपल्या घरातले ज्येष्ठ लोक असो, त्या लोकांनी भगवान बुद्धाच्या त्या रूपासमोर दीप धूप प्रज्वलित केलं पाहिजे, शुभ्र वस्त्र प्रदान करून. जी ज्याचा आपण वाढदिवस साजरा करतो तिला सुद्धा आपण शुभ्र वस्त्र प्रदान केले पाहिजे, कारण शुभ्र वस्त्राचा भगवान बुद्धाच्या धर्मामध्ये खूप खूप महत्व आहे. शुभ्र हे निष्कलंकतेचं प्रतीक आहे. आम्ही बाह्य अंगाने शुभ्र वस्त्र प्रदान करतो म्हणजे बाह्य अंगाने आम्ही निष्कलंक आहोत. तसंच भगवंताचा जोर आहे, तुम्ही अंतर्मनाने सुद्धा निष्कलंक बनले पाहिजे. तर ह्याकरता ते शुभ्र वस्त्राचा तो असा अर्थ आहे आणि म्हणून आपण शुभ्र वस्त्र प्रदान केले पाहिजे. आणि भगवान बुद्धाचे जे गुण आहेत, धम्माचे जे गुण आहेत, संघाचे जे गुण आहेत, असे एकूण 24 गुण आहेत. आणि त्या 24 गुणाचं आम्ही पठन, चिंतन आणि मनन करत असतो त्या वंदनेच्या माध्यमातून.
आणि पठन मनन चिंतन करत असतो तर फक्त पठन केल्यानं भगवान बुद्धाचं रूप आम्हाला प्रसन्न होईल अशातला भाग नाही. तिथेही आपल्याला संकल्प करायचा असतो की भगवान बुद्धाच्या भगवंतामध्ये जेवढे काही गुण आहेत ते मी माझ्या अंगी उतरवण्याचा प्रयत्न करत आहे आणि करणार आहे. धम्मामध्ये जेवढे काही गुण असतील ते गुण माझ्या अंगी मी उतरवण्याचा प्रयत्न करत आहे आणि करणार आहे. तसंच संघाच्या बाबतीमध्ये सुद्धा आहे की संघामध्ये जेवढे गुण असतील ते गुण माझ्या अंगी मी उतरवण्याचा प्रयत्न करणार आहे. याकरता ती वंदना असतो, buddha vandana, धम्मवंदना आणि संघवंदना. ही संघवंदना झाल्यानंतर मग आपण वाढदिवस साजरा करतो. तुम्ही तुमच्या कन्येचा वाढदिवस साजरा करतात, ती ना समज आहे, आता तुम्ही समजदार आहात म्हणून भगवान बुद्धाच्या त्या रूपासमोर वंदना झाली. वंदना झाल्यानंतर मग आपल्याला थोडं तिथे चिंतन मनन करायचं आहे. माझी कन्या एवढ्या वर्षाची झालेली आहे, मग एवढे वर्ष तिच्या जीवनामधून निघून गेले तर तो काळ काही थांबत नाही, ते चक्र थांबत नसतो आणि आपण थांबवलंही तरी ते थांबत नाही आणि थांबू नको म्हटलं तरी ते तुमच्या म्हणल्याप्रमाणे ऐकणार नाही, कारण तो नियम आहे. त्याला सनातन धर्म म्हणतात, त्यालाच भगवान बुद्धाचा धम्म भगवंतांनी सांगितलं तोच माझा धम्म आहे. निसर्गाचे नियम आपण समजून घेतले पाहिजे आणि त्यामध्ये आपण काय झालो पाहिजे, विलीन झालो पाहिजे. मग आपलं कर्तव्य आहे माता पित्याचं, ज्येष्ठ लोकांचं, आमची कन्या एवढ्या वर्षाची झाली, तिच्या जीवनामध्ये एवढे दिवस निघून गेले, आम्ही तिच्यावर कोणते संस्कार टाकले, खरंच आम्ही बुद्ध विचारानं तिला घडवलं का? अशा प्रकारचं चिंतन करण्याचा दिवस म्हणजे तो वाढदिवस आहे. आणि होऊ शकतो आपण जर तिला चांगल्या बुद्धाच्या विचारानं जर घडवलं असेल तर निश्चितच चांगली गोष्ट आहे. यदा कदाचित जर आपल्याकडून तिच्यावर संस्कार टाकले गेले नसतील बुद्धाचे, तर आज आपल्याला इथे संकल्प करायचा असतो की मी आजपासून मी माझ्या कन्येला बुद्ध विचारानं घडवण्याचा प्रयत्न करेल. अशा प्रकारचा तो आपल्याला संकल्प करायचा असतो. चिंतन मनन आणि संकल्प ह्या दोन गोष्टी मिळून आपल्याला वाढदिवस साजरा करायचा असतो आणि भगवान बुद्धांनी सांगितलेल्या त्या सद्गुणाचं सुद्धा आपल्याला पालन करायचं असतो. त्या सद्गुणामध्ये दान नावाचा एक सद्गुण येतो आणि नंतर मग असा संकल्प केला, त्याचं चिंतन मनन केलं, आपल्यामधली आपण दान वृत्ती जागृत करून आपल्या त्या कन्येच्या नावे आपण कोणाला काहीतरी दिलं पाहिजे, त्याला दान म्हणतात. आणि त्या दानाचा लाभ सर्वप्रथम आपल्याला होतो, कारण आपण देत असतो. आणि कोणाच्या निमित्त देत आहोत, तर आम्ही आमच्या त्या कन्येच्या निमित्ताने देत आहोत, तर त्या कन्येला सुद्धा त्याचा लाभ होऊ शकतो. अशा प्रकारचा तो वाढदिवस भगवान बुद्धाचे अनुयायी साजरा करत असतात आणि आपल्यासाठी आणि आपल्या त्या संततीसाठी त्या सुखाची अपेक्षा करून भगवान बुद्धाच्या मुखामधून निघाली ती अमृततुल्य वाणी आहे, त्या वाणीचा पाठ सुद्धा घेत असतात, ज्याला परित्राण म्हणतात. असा परित्राणाचं ते आयोजन करतात. परित्राणाची परंपरा बुद्धाच्या काळापासून चालत आलेली आहे, हे आपल्याला माहीत आहे. आणि त्या परित्राणाचे लाभ सुद्धा भगवान बुद्धाच्या काळापासून आज तगायत श्रद्धावान लोकांनी आपल्या जीवनामध्ये करून घेतलेले आहे. आणि तो परित्राण आपण इथे आयोजित करत असतो. त्याचाच एक भाग म्हणून आपण सुद्धा अडकणे परिवार आपणही आपल्या त्या कन्येच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं परित्राणाचं आयोजन केलेलं आहे. त्या परित्राणाला आपल्याला सुरुवात करायची आहे. तर या परित्राणाला सुरुवात होण्या अगोदर विशेष म्हणजे आपली जी कन्या आहे तिला दीर्घ आयुष्य लाभो, तिच्या ज्या काही मनोकामना असतील त्या परिपूर्ण हो, ती भावी जीवनामध्ये ज्या ज्या क्षेत्रामध्ये जाईल त्या त्या क्षेत्रामध्ये ती यशस्वी हो अशी मंगल कामना करतो. आणि आपण अडकणे परिवार आपल्याही घरामध्ये सुख शांती समृद्धी याची आपण सर्वांना प्राप्ती हो अशी मंगल कामना करून आजच्या या सूत्रपठणाला सुरुवात करतो. त्याची याचना आहे, आपण सर्व लोकांनी याचना करायची. विपत्ती होते.
विपत्ती पटिवाय.